वर्तमानातला पत्रकारांनी दाखवलेल्या बातमीमुळे वाचक पुढच्या भविष्याचा विचार वेध त्याला लागतात. फार महत्त्वाची भूमिका. आणि जसं आपण या लोकशाहीचे तीन स्तंभ म्हणतो, त्याच्यानंतर चौथा स्तंभ हा खरोखर आपला पत्रकारितेचा सुद्धा आहे. कारण खऱ्या अर्थानं लोकशाही जर प्रगल्भ आणि मजबूत करायची असेल कुठल्याही देशामध्ये, राष्ट्रामध्ये, तर निर्भीड पत्रकारिता खऱ्या अर्थानं मजबूत अशी महाराष्ट्राची संस्कृती राहिली आहे पत्रकारितेच्या संदर्भामध्ये. आणि आपण मुंबई पत्रकार संघाच्या माध्यमातून ते काम जनतेसाठी, या मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी आणि पर्याय देशासाठी करतात, त्याबद्दल खरोखर आपल्याबद्दलचा अभिमान मी घेऊन होतो. अर्थात लोकसभेची रणधुमाळी, जसं उष्णतेची लाट आली आहे आणि ती आता उष्णतेची लाट ओसरणार असं सुद्धा काहीतरी मत येत आहे, तर आता या लोकसभेच्या याची सुद्धा हीट फार वाढलेली आहे आणि प्रचार शिगेला पोहोचतोय. जनतेमध्ये म्हणजे राजकीय पक्ष सगळे आपापल्या रीतीनं जातातच आहे, जनतेमध्ये सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी आज सकाळीच मी एका भागातून आमच्या माहीमच्या याच्यामधनं जात होतो प्रचार काही लोकांना भेटण्यासाठी, नागरिकांना. तर आज गुरुवार म्हणजे तसं बघायला गेलं तर कामाचा दिवस, वीक डे, त्या दुपारच्या 11 म्हणा, 11:30 म्हणा, 12, 12:30, 1, 1:30 या प्रहरीसुद्धा म्हणजे साधारणपणे लोक ही आतमध्येच असतात, पण सोसायटीच्या खाली येणं, वाड्यांच्या बाहेर येणं, आपल्या घरातनं बाल्कनीमधनं असं बघून हे करणं आणि त्याला प्रतिसाद देणं, हे खरोखर या याचं हे मानतो. याचं कारण की बघायला गेलं तर तुम्ही आता जे 2-3 फेज झाले, काल 3 फेज झाले, आता थोडं मतदान असं त्याच एवढ्या प्रमाणामध्ये जे साधारण आपण गृहीत धरतो त्या ह्याच्यामध्ये आलं, पण पहिल्या 2 फेजला तर मतदान एकदम खाली होतं आणि नंतर मग 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर, 10 दिवसानंतर इलेक्शन कमिशनने काहीतरी वेगळे आकडे दिले, त्याच्यावर आपण बोलू नंतर. पण जे एक थोडी लोकांमध्ये असलेली आज त्याला कारणंसुद्धा आपण प्रश्न विचारताना मी बोलेन सुद्धा की 5 फेजमध्ये महाराष्ट्रातली निवडणूक लागली, 5 फेजमध्ये खरोखर गरज होती का? आज 20 मेला तिसरा 5वा फेज आपल्या इथे आहे. आता या 5व्या चरणामध्ये 20 मार्चपर्यंत लोक गावाकडे, लोक सगळ्यात टेंडन्सी असते, 12 महिने मेहनत करायची, घरातला करता पुरुष सगळी मेहनत करतो, कुठे दोघंही नोकरी करायला असतील तर एक विरंगुळा म्हणून मे महिन्यातला एक आपलं ट्रेडिशनल आपण महाराष्ट्र बघायला गेलं तर गावाकडे जातो. आणि मग एकीकडे सांगायचं मतदानाचा टक्का वाढवा, मतदानाला सगळ्यांनी जास्तीत जास्त या, फ्री अँड फेअर इलेक्शन करूया. दुसरीकडे तुम्ही 20 मे पर्यंत खेचून घेऊन जाता, जिथे मतदानाचा टक्का वाढायला संभवच नसतो. या अशा गोष्टी झाल्या तरीही वाढता प्रतिसाद बघितला तर खरोखर लोकशाही ही मुंबई जसं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आहे, याला काही कारण आहे की आता आपल्या प्रश्नोत्तराच्या ह्याच्यामध्ये बघू शकतो, पण प्रतिसाद वाढत आहे, लोक खरोखर त्यांना त्यांचं काही जण बोलून सुद्धा दाखवत आहेत. जेव्हा एखादा मतदार ठीक आहे, आपण त्याला प्रतिसाद देणं साधा प्रतिसाद असतो की कोणी समोरून नमस्कार केला तर आपण सुद्धा आपली मान हलवतो वगैरे, परंतु ज्यावेळेला काही गोष्टी ठोसपणे अशी त्यांची ज्या काही हे असतात त्या ह्याच्यानंतर कळते की तो किती उत्सुक आहे आणि त्याचं कुठेतरी प्रचिती आपण या ह्याच्यामध्ये बघायला मिळाली, पाहायला मिळाली. तर या संपूर्ण लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये परिवर्तन हे निश्चित येईल असं महाराष्ट्रामध्ये, कारण आपण त्याच्या बाहेर यावेळेला निवडणुकीच्या ह्याच्यात असल्यामुळे, नाहीतर मी स्वतः बाकीचं सगळं पक्षाचं हे करत असताना मी महाराष्ट्र आणि बाहेरसुद्धा लोकसभेच्या ह्याच्यामध्ये जात असतो. यावेळेला मी इथंच महाराष्ट्रामध्ये आणि मी उमेदवार असल्यामुळे त्याच मतदारसंघामध्ये जास्त राहणं क्रमप्राप्त झालं. पण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये परिवर्तन हे नक्की असेल हे दिसतंय. धन्यवाद.
सर, आता सध्याला जर का बघायचं तर सध्या जर का बघायचं तर उद्धव ठाकरे यांच्या सभा मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत, पण काँग्रेसच्या उमेदवारांसाठी देखील सध्याला सभा होत आहेत. काय नेमकं समीकरण बघायचं, म्हणजे मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या उमेदवारांची पण डिमांड आहे का आणि याचा कितपत फायदा तुम्हाला वाटतं महाविकास आघाडीला होईल आणि नेमका तुम्हाला होईल?
2019 पासून महाविकास आघाडीचं सरकार उद्धवजींच्या नेतृत्वाखाली होतं, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आणि त्या काळामध्ये उद्धवजींच्या हातून आणि संपूर्ण महाविकास आघाडी सरकारचं काम हे समाधानकारक होतं, आपण पाहिलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवात झाल्यानंतर लागलीच कोरोनाची महामारी महाराष्ट्राला ग्रासली, महामारी ग्रासलं महाराष्ट्राला, देशालाच ग्रासलं, किंबहुना जगाला सुद्धा त्याचा फार मोठा फटका बसला. आणि त्या कोरोनाच्या एवढ्या महामारीमध्ये ज्या पद्धतीनं उद्धवजींनी चांगलं काम केलं, त्यावेळेला होणारी टीका सुद्धा आपल्यासमोर होती. म्हणजे आपल्याच देशामध्ये या महामारीच्या वेळेला सुद्धा जिथं खरं राजकारणात्मक टीका व्हायला नको होती, पण त्यावेळेला सुद्धा तशा प्रकारच्या टीका येत होत्या. आपणच पत्रकारितेतून, आपल्या वृत्तपत्रातून, इलेक्ट्रॉनिक चॅनलमधून येत होतं की हा नवखा माणूस ज्याला राजकारणाचा गंध नाही आणि एवढं मोठं हे आलंय तर कशा रीतीने हाताळणार, काय करणार, अशा प्रकारच्या प्रश्नचिन्हात्मक खूप गोष्टी होत्या. इलेक्ट्रॉनिक चॅनल्समधून सुद्धा काही गोष्टी अशा प्रकारे डिबेट झाली होती. परंतु कुठेही न डगमगता ज्या डॉक्टरांकडून टास्क फोर्स निर्माण करणं, डॉक्टर्स आणि विविध डॉक्टर्स ते सुद्धा म्हणजे प्रत्येक क्षेत्रातील यांच्याशी सल्लामसलत करून ICMRने घालून दिलेल्या गाईडलाईन्सच्या माध्यमातून WHOमधनं आलेल्या ॲडवायझरीचा सगळा हे करून शेवटी एक्सपर्ट्स डॉक्टर्सच्या माध्यमातून त्यांनी व्यवस्थितरित्या जम्बो हॉस्पिटल्स उभारण्यापासून ते औषधं कमी न पडू न देणं इथपर्यंत, ऑक्सिजनची कमी कुठे होणार नाही याची काळजी घेण्यापर्यंत मुंबईला अक्षरशः थांबवलं. त्यामध्ये जो आक्षेप किंवा त्यांच्यावर टीका होण्याचा जो सूर होता तो धारावीला धरून होता. एवढ्या डेन्स पॉप्युलेटेड या वसाहतीमध्ये जर कुठे करोनाचा प्रहार हे वाढलं तर मुंबई संपूर्ण गिळंकृत होईल, मुंबई साफ होऊन जाईल आणि मुंबईचा फटका मग महाराष्ट्राला, अशा प्रकारचं ते होत होतं. ते कुठेही तशा प्रकारचं हे व्हायला दिलं नाही. म्हणजे धारावीलाही सुखरूपरित्या आणि मुंबईला, महाराष्ट्राला सुखरूपरित्या बाहेर काढण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्यावेळेलाच निसर्ग, तोक्ते याच्यासारखी आसमानी संकट सुद्धा आली. ज्या शेतकऱ्यांची खरोखर परिस्थिती बिकट होतीच, पण त्या यांना सावरण्यासाठी जे प्रयत्न केले जात होते त्यामध्ये अधिक कष्ट उद्योजकांना घ्यायला लागले. मग विमा कंपन्यांना त्यासाठीची तंबी का होईना की बाबा तुम्हाला तुमचं दायित्व काय, तुमच्या जबाबदाऱ्या काय, ॲग्रिकल्चर कॉर्पोरेशनपासून तर जे काही सगळं करता येईल आणि शेतकऱ्यांना जो आधार हवा होता तो त्यावेळेला दिला. त्याच वेळेला जगामध्ये आणि देशामध्ये अर्थचक्र हे थांबलेलं होतं अगदी, त्याला पुन्हा एकदा रुळावर आणण्यासाठी जे प्रयत्न होते ते उद्धवजींनी अगदी शिताफीनं केले. आणि चांगल्या रीतीने या सगळ्या गोष्टी होत असतानाच दुसरीकडे ज्या पद्धतीनं छल कपट किंवा कारस्थानं, राजकीय कारस्थानं होत होती याचा अंदाज कुठे हे करता आला नाही. आणि छल कपट कारस्थान करून उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं की घातल्या कपड्यानिशी मुख्यमंत्र्यांनी आपलं राहतं घर तिथे वर्षावरून ते निघालं. कुठलाही जर मुरब्बी आणि म्हणतात राजकारणी म्हणजे क्रूड पॉलिटिशियन, तशा प्रकारचं त्यांचं नव्हतं. खुर्चीची लालसा किंवा ती कशी टिकवायची म्हणून त्याची धावपळ घालण्यामध्ये त्यांनी वेळ नाही काढला. काय म्हणाले की बाबा चला, आपल्याच ह्याच्यामधली लोक जर माझ्यावर विश्वास नसेल तर मी कशाला यायचं करायचं, शेवटी मी जनतेला प्रश्न करेन, जनतेचे प्रश्न जनतेमध्ये जाईल, जनतेच्या बरोबर राहील, लोकांमध्ये राहील. आणि त्यांनी हे सोडलं. हा जो प्रकार होता त्याच्यानंतर झालेलं याच्यामधनं आलेलं सरकार याची फार मोठी जबाबदारी होती. त्या 2 वर्षाच्या काळामध्ये, 2 वर्ष होऊन गेली किंवा होतील आता, त्या 2 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही किती काय केलंय, काय केलं, लोकांची अपेक्षा होत्या, तुम्ही बेरोजगारी, तुम्ही महागाई, सगळे प्रश्न तुमच्या समोर आवासून होते, ते बिकट होत गेले. त्याच्यामध्ये तुमचं हे नाही आलं. आल्या आल्या तुम्ही बाकी केंद्र सरकारला तिसरं इंजिन चौथं इंजिन जोडलं जरूर, परंतु त्याच्यामधनं लोकांसाठी काय, त्या रुळावरनं गाडी धावली का, ती इंजिन पुढं घेऊन गेली का, महाराष्ट्राला न्याय मिळाला का, महाराष्ट्राच्या नागरिकाला कुठं हायसं वाटलं का? अजिबात नाही. उलट तुम्ही करायचं ते त्याच्यामध्ये राजकारणाचाच भाग जास्त केला, लोकांच्या समस्या राहिल्या एका बाजूला. आणि शेवटी मग जी काही मोठी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होती, कोस्टल रोड म्हणा, MTHL म्हणा, जी उद्धवजींच्या कार्यकालामध्ये आणि आपल्या अगोदरच्या ह्याच्यामध्ये ज्याची सुरुवात आणि त्याची पायाभरणी सगळं काही केलं होतं, जे व्हिजन पाहिलं होतं, त्याचं सुद्धा श्रेय घ्यायचं काम आपण ते उद्घाटन वगैरे केलं, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय उद्धवजींकडे सुद्धा काढलेलं, परंतु हे सगळं लोकांच्या नजरेमध्ये आहे आणि लोकांची मेमरी शॉर्ट म्हणून असे झालं, पब्लिक मेमरी शॉर्ट असं एक साधारण हे असतं, पण तसं नाही आहे हे आता लोकसभेच्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये दिसतंय. कारण लोक बोलतायत, लोक सांगतायत, लोक म्हणतायत, लोकांच्या नजरेतनं त्यांच्या काही त्यांचे हावभाव आहेत त्याच्यावरून कळतंय. त्यामुळे या संपूर्ण याच्यामध्ये तुम्ही जसं विचारलं तर त्याला उत्तर आहे.
हॅलो, आपण ज्या दक्षिण मध्य मुंबई लोकसभातून मतदारसंघातून उभे आहात तो मतदारसंघातून गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा खासदार म्हणून आला होता. त्या शिवसेना पक्षाचे दोन गट झालेले आहेत, दोन पक्ष झालेले आहेत आणि आपण ज्या उभे आहात त्या मतदारसंघामध्ये माही भटजी, झाडशाखा, दलित आणि मुस्लिम बहु मतदारसंघ आहे. तर आपण आपल्या विजयाबद्दल कितपत आपल्याला शाश्वती वाटते?
अर्थात मी उमेदवार म्हणून शाश्वती म्हणा किंवा जिंकण्याची खात्री म्हणा आहेच.
अगदी 100%. आणि हा मतदारसंघ तुम्ही बोललात तसं प्रत्येक जाती धर्माचे लोक आहेत. मी म्हणतो युनिटी इन डायव्हर्सिटी आपल्या भारताच्या याला म्हणतात, एवढी मोठी लोकशाही जगातली, आणि त्याचं खरोखर हुबेहूब चित्र या मतदारसंघामध्ये दिसतं. मिनी इंडिया हे आपल्याला त्या ह्याच्यामध्ये प्रदर्शन दिसतं आणि गुण्यागोविंदाने अगदी चांगल्या रीतीनं लोक नांदतायत, सर्व धर्म जाती पंथाचे लोक तिथे आहेत. आणि जसं बोललो तसं, कारण खात्री वाटते याचं कारण लोकांमध्ये प्रेम आहे. लोकांमध्ये आजही करोनाच्या महामारीमध्ये उद्धवजींनी केलेलं काम हे लोक बोलत आहेत. उद्धवजींनी परप्रांतातून आलेले मजदूर ज्या वेळेला करोनाच्या महामारीमध्ये कुठेतरी गावाकडे त्यांची आस लागली होती, त्यांचे आई वडील, त्यांचे भाऊबंद, त्यांचे नातेवाईक कुठल्या परिस्थितीत असतील आणि ते चिंतित झाले होते, त्यांना त्यावेळेला आपल्या गावाकडे जायचं होतं, बिहारला, उत्तर प्रदेशला, मध्य प्रदेशमध्ये. त्यावेळेला त्यांना जाण्याची सोय करून दिली. जाण्याची सोयच नव्हे तर त्यांना सगळ्यांना कुठे कोण भुकं राहणार नाही, कोणाला अन्न पाण्यापासून कोणाला वंचित राहणार नाही याची सुद्धा काळजी घेतली होती. ते लोक आज दिसत आहेत.
देसाई सर, एक प्रश्न आहे, महायुतीला इंजिन जोडल्यामुळे महाविकास आघाडीला काही फरक पडेल का?
महायुतीने सुरुवातीला single engine, double engine, triple engine, आता कुठे चौथा असं काहीतरी वाढतच गेलेली आहे. पण ते इंजिन लोकांसाठी धावतायत का हा खरा प्रश्न आहे. आणि तो नसल्यामुळे लोक आता लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर देणार आहेत, हे सरळ सरळ दिसतंय. ते अर्थात ते सत्ताधीश असल्यामुळे, सत्ताधारी असल्यामुळे, इंजिन सगळी त्यांच्याजवळ असल्यामुळे ते बऱ्याचशा गोष्टी बोलतात, बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या स्वतःच्या याने अगदी ठोकून बोलतायत. परंतु शेवटी कुठंतरी काही रेड फ्लॅग जो आहे हा लोकांच्या सुद्धा हाती आहे, कुठे थांबायचं, कुठे थांबू शकतं, आणि ती परीक्षा आता ह्या लोकसभेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला दिसते.
जय महाराष्ट्र सर, मेरा नाम सिराज शेख है और मैं हिंदुस्तान डेली न्यूज़पेपर से हूँ. सर, मेरा सवाल ये है कि महाराष्ट्र के इतिहास में पहली बार देखा गया है कि महाराष्ट्र में रहने वाला जो मुस्लिम समाज है वो खुलकर उद्धव साहब का समर्थन कर रहा है, लेकिन कुछ लोग ये बात भी फैला रहे हैं कि अगर मुस्लिम समाज अल्पसंख्यक समाज के थ्रू जो वोट शिवसेना के वोट बैंक में जाएगा और उस वोट बैंक से जो कैंडिडेट्स निकलेंगे या महाराष्ट्र में उद्धव साहब की मतलब पोजीशन मजबूत होगी, फ्यूचर में क्या गारंटी है कि उद्धव साहब कांग्रेस का समर्थन तोड़कर बीजेपी के साथ समर्थन न करें? इस विषय में आप क्या कहेंगे?
देखिए, आपका जो सवाल है वो किसी पॉलिटिकल इसने खड़ा किया गया सवाल है, पॉलिटिकल मोटिव से.
मुस्लिम समाज में अगर ये भावना, ये मुस्लिम समाज की ही भावना नहीं है, ये और समाजों की भी भावना है, समाज के लोगों की भावना है, क्योंकि इसको लोग टटोल रहे हैं किसने क्या किया, किसने किस तरह से काम किया, क्या अपनी जिम्मेदारी निभाई। आप जब एक पोजीशन में रहते हैं, जब मुख्यमंत्री के नाते आप एक इतना गठबंधन का नेतृत्व करते हैं, तब लोगों की अपेक्षाएं रहती हैं। और इस बार अपेक्षाएं के बावजूद इतना बड़ा भारी संकट महाराष्ट्र पे आया, पूरी दुनिया पे आया, देश पे आया, जिसमें उद्धव जी का काम लोगों ने सिर्फ सराहा नहीं, उसको सराहा गया पूरी दुनिया ने। माननीय सर्वोच्च न्यायालय ने भी, सुप्रीम कोर्ट ने भी वहां पे खुलकर ये कहा कि आप कोरोना के लिए जो इलाज जो करोगे, कोरोना का जो मॉडल बनाओगे, वो महाराष्ट्र के मुंबई का मॉडल बनाओगे। 5-5 सर्वेज किए, हमने तो नहीं किए थे। 5-5 सर्वे जहां से भी आए, उसमें सबसे बेहतर 5 मुख्यमंत्री जो आए पहली बार, सबसे पहले उसमें उद्धव जी का नाम लगातार रहा। तो ये ऐसे ही किसी ने दिया हुआ सर्टिफिकेट नहीं था। ICMR से लेके WHO और अमेरिकन जर्नल्स ने भी उसको सराहा के बहुत अच्छा उसका इंतजाम किया। The way it was handled by Uddhav ji, तो इतना प्रेस जो आया वो काम के, उनके किए हुए काम के नतीजे से आया और उसका वो कोई श्रेय नहीं दिया, उन्होंने वो श्रेय दिया उसका, वो पूरे टास्क फोर्स को, उस डॉक्टर्स को उन्होंने धन्यवाद माने, अभिनंदन किया जनता का, लोगों का, कि जैसे उनको सूचनाएं दी गई, जैसे उनको मार्गदर्शन होता रहा, उस तरह से जनता ने भी बर्ताव किया। डॉक्टर्सों ने तो अपनी जिम्मेदारी, अपनी पूरी जान खतरे में डाल दी थी। डॉक्टर्स थे, पैरामेडिकल फोर्स था, पॉलिटिकल पार्टीज के कार्यकर्ता थे, हमारे शिवसैनिक थे, महाविकास आघाड़ी के हर नेता, हर इसका उसमें कॉन्ट्रीब्यूशन था। तो जो काम किया उसके हिसाब से उनको सही डिसीजन लिखा गया। और जिस तरह से अब माइनॉरिटी में ये बात कही जा रही है और इस तरह का सुर माइनॉरिटी का मुस्लिम समाज का नहीं है, उन्होंने ये काम देखा और उन्होंने ये तय किया कि ये नेतृत्व सही है, इन्होंने जो हमारे या हमको सबको संभाला है, इन्हीं के पीछे खड़ा रहना जरूरी है, क्योंकि उसके बाद जो बातें सामने आई वो भी लोगों ने देखी, कारस्थान हुआ और इसकी बयानबाजी तो खुलकर कर रहे थे जिन्होंने किया, वो तो कहने लगे कि हमने तोड़ा, हमने पार्टी को फोड़ा, हमने ये किया, हमने वो किया, रात को यहाँ मिले वहां मिले, ये सब खुल के खुद ही बातें की ना, कोई दूसरे ने तो खुलाया नहीं इन बातों को। तो जब ये सब इतना गुरुप है या इतनी इस इस कदम पर वो लोग जा रहे हैं, तो लोगों ने भी सोचा कि भाई हमने एक वोटर, एक नागरिक के तहत हमने जो आपको वोटिंग किया उसका क्या होगा भाई? हमने जो हमारी जिम्मेदारी थी एक लोकतंत्र को मजबूत करने के लिए चुनाव में हमने आपको चुन के दिया, आपने तो हमारे पास देखा ही नहीं, आप तो आपके हिसाब से करते रहे। तो अब जब होगा तो हम अपना फैसला खुद करेंगे, अपना प्रतिनिधि हम खुद चुनेंगे। ये आवाम ने किया हुआ फैसला है, इसमें कोई ये नहीं है। और जब कांग्रेस, राष्ट्रवादी और शिवसेना मिलकर महाराष्ट्र आघाड़ी, महाराष्ट्र महाविकास आघाड़ी बनी, तब से लेके आज तक इसमें कोई अंतर नहीं आया कि कहीं पे इस तरह का विचार किया है। ये सब एक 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 पैंतरे डालने की ये बात पॉलिटिकल जो है वो लोग खुद जानते हैं, ये पब्लिक सब जानती है।
सर, आपके दक्षिण मध्य मुंबई निर्वाचन क्षेत्र में सबसे बड़ी समस्या है गैस चैम्बर के, जो गैस चैम्बर कहा जाता है उसको, माहौल गांव की जो आज से फैक्ट्रीज वगैरह है, उसको लेकर के आपकी क्या मतलब?